Specialized Investment Fund SIF investments are subject to market risks. Please read all scheme related documents carefully before investing.
SIFच्या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण डेरिव्हेटिव्हचे काही कन्सेप्ट समजून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला योग्य SIFची निवड करण्यासाठी मदत होऊ शकते. सो खूप क्रुशल आहे हा सगळा सेगमेंट, जो तुम्हाला डाऊनसाईड प्रोटेक्टेड चांगले रिटर्न बनवून द्यायला युजफुल ठरू शकतो. सो ही सिरीज चुकू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचं इंटिमेशन मिळेल. सो मित्रांनो, SIF म्हणजे Specialized Investment Fund. आता हे कशा पद्धतीने तुमचं डाऊनसाईड प्रोटेक्ट करणार आहेत, कशा पद्धतीने तुमचे return, risk adjusted return better करणार आहे, याच्यावरती आपण बोलतोय. तर तत्पूर्वी काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आता इकडे जे फंड येत आहेत याचं सिम्पल त्यांच्या नावातच लॉंग शॉर्ट असं लिहिलेलं आहे. आम्हाला स्पेलिंग जरा एक्सक्यूज मला, ते जरा कमी आहे आपलं हे. तर लॉंग काय असतं, शॉर्ट काय असतं? सिम्पल याचा अर्थ लॉंग म्हणजे बाय करणं, तेजी. शॉर्ट म्हणजे सेल करणं, मंदी. काही याच्यात फार मोठं काही नाही, नावातच लॉंग शॉर्ट आहे. म्हणजे काय की हे जे काही फंड आहेत लॉंग शॉर्ट म्हणतायत, म्हणजे ते काय करतील, काही ठिकाणी स्टॉक बाय करतील, ठीक आहे, आणि काही ठिकाणी जे वीक काउंटर वाटतायत त्यांना, सिक्युरिटीज वाटतायत, तिथं ते स्टॉक सेल करतील. सिंपल. बाकी कसं करतील काय करतील त्याच्यावरती बोलू. तर लॉंग शॉर्ट म्हणजे बाय आणि सेल, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. आता बाय करणं इथपर्यंत तर सगळ्याच लोकांना समजून येतं की यार स्टॉक जायचा असतो, बाय करायचं. विकायचा कसा? नसला तर विकू शकता का? तर याचं उत्तर आहे यस, तुम्ही नसला तरी सुद्धा विकू शकता, काही अडचण नाही. पण तुम्ही कॅश मार्केटमध्ये, म्हणजे जे काय आपण स्टॉक घेतो विकतो, म्हणजे फिजिकल स्टॉक, तर कॅश मार्केट म्हणतात त्याला, तिथं मात्र तुम्ही जर सकाळी विकला तर संध्याकाळच्या आत तुम्हाला तो कव्हर करायला लागेल, मार्केट बंद व्हायच्या अगोदर, नाहीतर ते ऑप्शनमध्ये जाईल, तुम्हाला खूप मोठी पेनल्टी लागेल. मग याच्याऐवजी फ्युचरमध्ये हा विकला जाऊ शकतो. आता फ्युचर काय, तर एक असतं स्पॉट, एक असतं फ्युचर. फ्युचर ही जी काय भानगड आहे याला डेरिव्हेटिव्ह असं म्हणतात, डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट. आता डेरिव्हेटिव्हचं खूप सारे फापट पसारा सांगणार नाही, फार कन्फ्युजन विषय असतो की डेरिव्हेटिव्ह हे जे प्रोडक्ट असतात ते कशातून तरी त्याची किंमत निघते. म्हणजे समजा दूध हे अंडरलाईन आहे, काहीतरी अंडरलाईन असतं आणि त्याच्यावरती बेस दह्याची किंमत ठरेल, ताकाची किंमत ठरेल, तुपाची किंमत ठरेल. दुधाची किंमत बेस आहे आणि बाकीचे हे जे प्रोडक्ट आहेत यांना आपण डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट म्हणूया. की काहीतरी खाली एक आधारभूत काहीतरी आहे आणि त्याच्यावरती त्याची किंमत बनते. तर सोपं आहे, मला आहे ना एक्स फ्लॅट विकत घ्यायचा आहे, ठीक आहे. आता एक्स फ्लॅट विकत घ्यायची, त्याची किंमत आहे 1 करोड रुपये. आता माझ्याकडे काय बाबा तेवढे पैसे लगेच नाही आहेत, पण माझ्याकडे वरच्या 6 महिन्यात येऊ शकतात. तर मी काय करेल की त्या बिल्डरकडे जाईल आणि त्याला काय म्हणेल की बाबा रे की मला फ्लॅट घ्यायचा आहे, तर मी तुला एक अमाऊंट, बुकिंग अमाऊंट देतो, मार्जिन अमाऊंट देतो, मग 10 लाख रुपये मी तुला आत्ता देऊन टाकतो, ठीक आहे. आणि पुढच्या 6 महिन्यात मी rest of money I will pay you आणि तू मला माझा फ्लॅट डिलिव्हर कर आणि एक किंमत आम्ही फायनल करू. म्हणजे 6 महिन्यांनी घेणार आहे, समजा तो 1 करोडला आत्ता देतोय, माईट बी तो म्हणेल की बाबा सर तुम्ही 6 महिन्यांनी मला पैसे देणार आहे तर तुम्ही मला 1 करोड 5 लाख रुपये द्या. फ्रीज केली प्राईस आम्ही आणि मग आमचं डील झालं. 10 लाख रुपये मी त्याला टोकन अमाऊंट म्हणून देऊन टाकले आणि 6 महिन्यानंतर मी त्याच्यामध्ये टर्म्स कंडिशन सगळं काही टाकून दिले. 6 महिन्यानंतर ह्या ज्या फ्लॅटची किंमत आहे ही 1.5 करोड रुपये जरी झाली किंवा 75 लाख रुपये जरी झाली तरी काय आहे, मला हा फ्लॅट एवढ्या किमतीला घेणं आहे, कारण माझं त्याचं कॉन्ट्रॅक्ट झालं, मी त्याला ते काय केलेलं आहे, डील फायनल केलेली आहे, ठीक आहे. मग हे जे कॉन्ट्रॅक्ट झालं याला म्हणायचं फ्युचर कॉन्ट्रॅक्ट. आत्ता का आम्ही काहीच करत नाही आहे, आम्ही फ्युचरमध्ये काय करायचं ते करणार आहे. डील आमची पूर्ण कधी करणार, अरे फ्युचरमध्ये करणार आहे, आत्ता नाही करणार. याला म्हणतात, हे जे काही डील झालं इथं याला म्हणतात OTC, over the counter. म्हणजे ह्या दोघांनीच टर्म कंडिशन घेणाऱ्यांनी आणि विकणाऱ्यांनी ठरवले, सगळं काही केलं आणि त्यांचं ते फायनलाइज झालं. हे जे मार्केटमध्ये होतं हे स्ट्रक्चर्ड असतं किंवा इथं नंबर ऑफ युनिट्स असतील, जे काय असेल ते स्टँडर्डाइज असतं, इकडे स्टँडर्डाइज नसतो. याला म्हणायचं OTC, याला फॉरवर्ड्स असं म्हणतात. दोन पार्ट्यांमध्ये होतं त्याला फॉरवर्ड म्हणायचं. आणि जे एक्सचेंजवरती फ्युचरमध्ये डील होणार आहे त्याला म्हणायचं फ्युचर्स. आता हे उदाहरणार्थ मला आहे ना 1000 स्टॉक रिलायन्सचे घ्यायच्यात, पण माझ्याकडं आज पैसे नाहीत, माझ्याकडे 2 महिन्यांनी पैसे येणार आहेत, 3 महिन्यांनी पैसे येणार आहेत, आज नाही आहेत पण माझ्याकडे. मग मी काय करणार, मार्केटमध्ये जाणार. मग एक असतं स्पॉट, दुसरं असतं फ्युचर.
आता फ्युचर स्पॉटमध्ये रिलायन्स आत्ता 1000 रुपयाला चाललाय, मला घ्यायचा आहे Reliance, but I don't have that much amount. So मी काय करणार की फ्युचरमध्ये जाणार आणि फ्युचरमध्ये मला कोणी रिलायन्स द्यायला तयार आहे का, तर याच्यामध्ये समजा तो 1010 रुपयाला मला मिळतोय, तर मी याला मार्जिन मनी देणार. याला काय देणार? मार्जिन मनी. समजा 1000 गुणिले 100 स्टॉकचा एक लॉट आहे, तर मला किती लागत होते? 1 लाख रुपये लागत होते. इथं मी फक्त 10-15 हजार किंवा 20,000 रुपये, 20% जर मार्जिन असेल तर 20,000 रुपये देणार आणि मी बुक करणार 100 शेअर्स फ्युचरमध्ये. आता फ्युचर्स एक महिन्याचं, 2 महिन्याचं, 3 महिन्याचे असे तीन प्रकारचे येतात. मी एक महिन्याचं घेतलं असेल तर महिन्याच्या शेवटी, शेवटचा गुरुवार हा सेटलमेंट डे असतो, त्या दिवशी ज्याने कोणी मला हा फ्युचर मी विकत घेतलाय, मला ज्याने कोणी विकलाय तो काय करेल, 1010 रुपयांनी माल मला डिलिव्हर करेल आणि मी 1010 रुपयांनी 100 स्टॉकचे जे काही पैसे आहेत त्याला देऊन टाकेल. म्हणजे हा मला माल देईल, मी याला पैसे देऊन टाकेल ज्यांनी विकलंय त्याला, आणि मग माझ्याकडं 1000 नी असतं. पण त्यावेळेला रेट काय असेल, तर त्यावेळेला रेट होऊ शकतं 1050 असेल, होऊ शकतं रेट 950 असेल, काय पण असेल, पण मग आमची डील जी झाली आहे ती 1010नी झाली आहे, त्यांनी मी घेणार. सिम्पल माल फक्त मार्जिनवरती. इथं मला फक्त 20,000मध्ये 1100 स्टॉकचं जे काही प्रॉफिट लॉस होणार आहे तो मला मिळणार आहे. लॉस झाला तरी मिळणार आहे, प्रॉफिट झाला तरी मिळणार आहे. आता या केसमध्ये ह्याच्याकडे फ्युचर असणं गरजेचं आहे का ज्यांनी विकला त्याच्याकडं? तर याचं उत्तर नाही असं आहे. किंवा याच्याकडे माल असणं गरजेचं काय तर आहे का, तर याचं उत्तर नाही असं आहे. याच्यामध्ये कॅश सेटलमेंट होतो. कॅश सेटलमेंट म्हणजे काय की जो काही डिफरन्स आहे, समजा 1010ला यांनी विकला होता आणि 1050 प्राईस आहे, तर 40 रुपये इंटू 100 जे काही किंमत देणं असेल तो हा जो सेलर आहे तो ज्यांनी बाहेर होतं त्याला देऊन टाकेल आणि हा मार्केटमध्ये जाऊन 1050ला विकत घेईल. म्हणजे ह्याला 1010नीच पडला. किंवा खाली गेला असेल, 950ला गेला असेल, तर हा पैसे 1010नी देईल, सेटलमेंटचं त्याचं गॅप आहे तो त्याला देऊन टाकेल आणि 950ला मार्केटमध्ये जाऊन घेईल. तर सिम्पल सिम्पल लक्षात ठेवायचं की फ्युचरमध्ये स्टॉक बाय किंवा सेल करण्यासाठी अंडरलाईन तुमच्याकडं असणं गरजेचं नाही. ठीक आहे. मग इकडे जेव्हा एखादा स्टॉक निगेटिव्ह जाईल असं फंड मॅनेजरला वाटेल तेव्हा तो फ्युचरमध्ये जाऊन विकू शकेल काही कालखंडासाठी किंवा दिवसभरासाठी असेल तर तो स्पॉट मार्केटला पण विकू शकेल, कॅश मार्केट म्हणूयात. सो लॉंग शॉर्ट कसं होणार आहे? बाय करायचं आहे, त्याला वाटतंय वरती, तू डायरेक्ट जाऊन मार्केटमध्ये जाऊन बाय करेल, विषय संपला. इकडे फक्त मार्जिन मनीवरती कार्यक्रम चालणार आहे. सो हे फ्युचर झालं. आता दुसरं येतं ऑप्शन. ऑप्शन म्हणजे असं थोडक्यात समजवण्यासाठी मी असं म्हणतो की याचं इन्शुरन्स. ठीक आहे. आता इन्शुरन्स काढायचा आहे, मला रिलायन्सचा स्टॉक घ्यायचा आहे 1000 रुपये त्याची प्राईस चालू आहे मार्केटमध्ये, मला विकत घ्यायचं आहे. मग मला असं वाटतंय की पुढच्या एका महिन्यात हा जो स्टॉक आहे 1200 रुपये जाऊ शकतो. माझ्याकडे एक महिन्यानंतर पैसे येणार आहेत, माझ्याकडं एक महिन्यानंतर पैसे येणार आहेत. मग मी काय करणार, मार्केटमध्ये याचे इन्शुरन्स मिळतात, खाली जाण्याचा पण मिळतो, वरती जाण्याचा मिळतो. एकाला म्हणतात कॉल आणि एकाला म्हणतात put. Call option, put option. Call option जर तुम्ही बाय केलं तर तुम्ही राईट टू बाय विकत घेतला, not obligation, की XYZ किमतीला मी हा स्टॉक विकत घेणार, याचं काय विकत घेतलं तुम्ही, राईट टू बाय. आणि जर पुट विकत घेतला तर राईट टू सेल विकत घेतला तुम्ही. आता हे थोडंसं कन्फ्युजिंग वाटणार आहे सगळं काही, पण साधं सोपं. 1200ला जाणार आहे, मी जर कॉल विकत घेतला 1000 रुपये स्ट्राईक प्राईसचा, म्हणजे 1000 रुपयेच्या वरती जर हा गेला तर जेवढा वरती जाईल तेवढं तुम्हाला काय द्यायचे, पैसे द्यायचे. याच्या बदल्यात याला काय मिळणार, प्रीमियम मिळणार. ठीक आहे, जो विकणार आहे, कॉल विकणार, त्याला काय मिळणार, प्रीमियम मिळणार. मग होऊ शकतं हा 20 रुपये घेईल प्रीमियम आणि तो म्हणेल की बाबा 1000च्या वरती गेलं, जेवढा काय वरती जाईल तेवढं मी तुला भरून देतो. जर वरती नाही गेला, तिथंच राहिला किंवा खाली गेला तर हे 20 रुपये माझे झाले, कारण तुला वरचं भरून द्यायचं होतं, खालचं नाही. दुसरं हे पण पॉसिबिलिटी आहे की खाली जाईल. समजा माझ्याकडे रिलायन्स 1000 क्वांटिटी आहे, मी घेतला होता 700 रुपयांनी 1000ला पोचलाय, पण आता माझी बोंब अशी आहे की मला तो विकायचा नाही, मला सगळं राईट्स पाहिजेत, वोटिंगचे राईट पाहिजेत, मला डिव्हिडंड पाहिजे, सगळं पाहिजे, पण मला भीती वाटते तो खाली जाईल, 1000 रुपयाला पोचलाय. मग मी काय करणार, पुट बाय करणार. 1000 रुपयाचं पुट बाय केला मी, 1000 रुपये स्ट्राईक प्राईसचा. मग काय, जो काय प्रीमियम आहे 20 रुपये, मी काय सांगितलं बाबा त्याला की बाबा मला भीती वाटते हा खाली गेला तर माझं जर नुकसान झालं तर तू भरून द्यायचं, जेवढा काही खाली जाईल तेवढे पैसे तुम्हाला द्यायचे. समजा हा 700ला गेला तर हा काय करेल, 300 रुपये तुम्हाला देऊन टाकेल. म्हणजे तुमचं नुकसान झालं का तर नाही झालं, 700 रुपये मार्केट प्राईस आहे, 300 यांनी तुम्हाला देऊन टाकले पुटवाल्यांनी. समजा वरती गेला, इथून वरती पुट तुम्ही विकत घेतलं तर काहीच नाही देणार, तुमचा हजाराचा हजाराला आहे किंवा हजारापेक्षा जास्त गेलेला आहे तर पुटवाला तुम्हाला काहीच नाही देणार, किंवा जागेवर झालं तरी पण काहीच नाही देणार. हे कॉल पुट समजणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, बट याला इन्शुरन्स असं म्हणू शकतो. ठीक आहे, आता थोडक्यात अजून एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो. एखादी अंडरलाईन 100 रुपयाला आहे, याला म्हणतात ॲट the money, ATM. ठीक आहे, आता 100 रुपये मी इथं ठेवले. आता स्ट्राईक प्राईस काय काय असू शकते, तर काही पण असू शकते. मी इथं 90, 80, 70 आणि इकडे 110, 120, 130 अशा धरल्या. किंमत चालू याची एवढी आहे.
ठीक आहे, these are the strike price. आता मला इन्शुरन्स काढायचं तर मी कितीचा पण काढू शकतो ना. मी थोडी दवाखान्याचं बिल जेवढं येऊ शकतं तेवढंच काढणार, मला वाटेल तेवढंच काढेल, 10 लाखाचं काढेल, 50 लाखाचं काढेल, मी कितीचा पण काढू शकतो. ठीक आहे. आता मला असं वाटतंय की कॉल बाय करतोय मी, काय विकत घेतोय? कॉल. आणि इकडे समजा पुट लिहू आपण. बघा, मी जर म्हटलं की बाबा 80 रुपयाचा स्ट्राईक प्राईसचा मी कॉल विकत घेतोय, याचा अर्थ काय की मी राईट विकत घेतोय 80 रुपयांनी की मला माल तू डिलिव्हर करायचा आहे. माल चालू आहे 100 रुपयाला आणि मी काय म्हणतो 80 तुम्हाला द्यायचं बरं का एक्सपायरीला. मग अर्थातच 80 रुपये ते 20 रुपये हा मोठा गॅप आहे, म्हणजे हे प्राईस ऑलरेडी 20 रुपये त्याच्यामध्ये आहेच आहे. आज मार्केट 20 रुपये चालू आहे, तर याला म्हणतात इंट्रेन्सिक व्हॅल्यू, म्हणजे तुला इंटरेस्ट आहे बाबा याच्यात असं म्हणूयात. म्हणजे हे 20 प्लस याची जी प्रीमियम निघणार, intrinsic value plus time value plus volatility value, असं ह्याचं प्रीमियम बनतो. एवढे पैसे घेतले की तो जो सेलर आहे तो त्याला विकून टाकेल. हे बरेचसे कन्सेप्ट आहेत, फार डीपमध्ये जायची गरज नाही, पण साधं सोपं समजवण्यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. आता बघा, मी हाच काय हा पण विकत घेऊ शकतो ना, काय अडचण नाही मला, प्रॉब्लेम काय याच्यामध्ये? मी याच्यामध्ये काय इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे का? काहीच नाही. मी काय म्हणतोय, 120च्या वरती जर गेला तर तेवढे पैसे मला दे, 120च्या खाली राहिलं तर माझं मी घ्यायला समर्थ आहे. मग 120मध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू नाही, त्याचा प्रीमियम काय असेल? फक्त TV time value plus volatility value, जे काही व्होलॅटिलिटी असेल मार्केटमध्ये ती त्याची व्हॅल्यू म्हणजे याचा प्रीमियम असेल. सो तुम्ही कोणत्याही स्ट्राईक प्राईसचा प्रीमियम विकत घेऊ शकता. मग अशी जसं म्हणलं की 110 100 रुपयाचं तुम्ही XYZ stock घेतला, 105चा कॉल विकला, जो विकणार आहे तो काय म्हणतो की 105च्या वरती जे काय जाईल ते मी तुला देऊन टाकेल. ह्यांनी घेतलेला आहे 100ला, 105पर्यंत त्याला काही नुकसान नाही, 100 ते 105 स्पॉटमध्ये फायदा होणार, 3 रुपयाचा प्रीमियम घेतलाय म्हणजे एक 8 रुपयाचा फायदा होऊ शकतो, याच्या पुढे जे काही जाईल त्याचा फायदा होणार नाही आहे. सेम थिंग पुटच्या बाबतीत आहे. एखादा माणूस काय करतोय की तो काय म्हणतोय की बाबा नाही, मला आहे ना खाली जाण्याची भीती वाटते, तर 100, 90, 80, 110, 120 पुट साईड. मी म्हणतोय की मला राईट टू सेल विकत घ्यायचा आहे 120चा, म्हणजे काय 100ला चालू आहे आणि मी काय म्हणतो जर मार्केट एक्सपायरी आली ना तर तू माझ्याकडनं 120ला घ्यायचं. अरे मार्केटमध्ये आत्ता 100ला चालू आहे, म्हणजे त्याच्यामध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे 20 रुपीज समजा. मग याला म्हणायचं ITM in the money, हे OTM out of the money. ज्याच्यात इंट्रेन्सिक व्हॅल्यू नाही आहे ते OTM आणि ज्यांच्यामध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे ते ITM, आणि ह्याला म्हणायचं ॲट the money.
म्हणजे एक्झॅक्ट जिथं चालू आहे त्याला तो भाग. साधं सोपं, तुमच्या प्राईजला वरती जाण्यासाठी पण इन्शुरन्स काढता येऊ शकतो, खालती जाण्याचं प्रोटेक्शन घेण्यासाठी पण इन्शुरन्स काढला जाऊ शकतो आणि त्या दोन्हीला कॉल पुट म्हणतात. ठीक आहे, जो विकतो तो राईट विकतो आणि ऑब्लिगेशन घेतो, जो विकत घेतो तो राईट विकत घेतो, ऑब्लिगेशन नाही घेत. म्हणजे काय की समजा उद्याच्याला प्राईस जी आहे, ही जी प्राईस आहे, तुम्ही काय विकत घेतला होता राईट की 120ला विकत घ्यायचं तो बाबा एंड ऑफ the way 140ला चालू असेल तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन 140ला विकणार ना, तुम्ही थोडी 120ला विकणार. भले राईट घेतला होता तुम्ही 120ला विकण्याचा, पण मार्केट प्राईस जर 140 असेल तर तुम्ही नाही विकणार. फार आपल्याला याच्यामध्ये डोकं लावत बसायचं नाही. याच्यामध्ये मला कन्क्लुजन एवढंच सांगायचं आहे की हे जे डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट्स आहेत हे फार डीपली शिकण्यासारखे आहे, खूप सारे याच्यामध्ये स्ट्रॅटर्जीज येतात. पण याचा वापर आता हे जे म्युच्युअल फंडवाले आहेत ते कशामध्ये करणार आहेत, स्टॉक्समध्ये करणार आहेत. त्यांना हे समजा त्यांच्याकडे माल आहे तर ते काय करणार आहेत, कॉल किंवा पुटच्या माध्यमातून त्याला काय करणार आहेत, हेज करणार आहेत किंवा प्रोटेक्ट करणार आहेत डाऊन साईड. सेम थिंग जी आहे ते फ्युचरच्या माध्यमातून पण ते करू शकणार आहेत. याच्यामुळं काय होतं आहे, जो काही राईटच नव्हता त्यांच्याकडे, माल घ्या, रिसर्च करा आणि घेऊन ठेवा, त्याच्याऐवजी आता त्यांच्याकडे हे टूल्स आलेले आहेत SIFच्या माध्यमातून, जेणेकरून ते डाऊन साईड प्रोटेक्ट करू शकतात. आता याचं साधं सोपं उदाहरण मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दिलं होतं, परत एकदा तेच उदाहरण मी तुम्हाला रिपीट करतो की माझ्याकडं XYZ stock आहे 100 रुपयाला, तर हा 100लाच राहील, हा 100 वरती जाईल, 105ला जाईल किंवा 95ला जाईल, हा कुठे पण जाऊ शकतो, माझ्या हातात काही नाही, कारण प्राईस जी बनते ती सेंटिमेंट पोटी बनते. सेंटिमेंट निगेटिव्ह प्राईस खाली, सेंटिमेंट पॉझिटिव्ह प्राईस वरती, असं समजूयात. कंपनी चांगले, मला वाटतं की लॉंग टर्ममध्ये चांगलं करेल, ठीक आहे, पण मला भीती पण आहे खाली जाण्याची, मला भीती वाटते की काय होईल काय नाही होणार किंवा जागेवर राहील. मग मी सोपं काय करेल, मला वाटतं की 5% काही या महिन्याभरात वाढणार नाही आहे, 5% नाही वाढणार, वाढलं तर 5%पेक्षा जास्त नाही वाढणार. मला वातावरण जरा निगेटिव्ह वाटतंय, माझी रिसर्च टीम आहे, माझे जे काही इंडिकेटर ते सगळं मला तसं सांगतात. मग मी जाऊन या स्ट्राईक प्राईसचा कॉल विकेल. मग हा विकला समजा याचा प्रीमियम मला 3 रुपये मिळाला, उदाहरण आहे. स्टॉक जर जाग्यावरच राहिला तर हे 3 रुपये ॲड झाले माझ्या कमाईमध्ये, कारण 3 रुपये मिळाले ह्याची किंमत शून्य होणार, कारण इकडे नाही पोहोचलं त्याला काही द्यायचंच नाही, त्यांनी बाय केलं त्याला, ठीक आहे. हा 105 पर्यंत गेला इथून इथपर्यंत, तर 100 रुपयाचा माल माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि इथून ही जर्नी 5 रुपयाची केलेली आहे, तर हे 5 रुपये मला स्पॉटमध्ये फायदा झाला आहे, प्लस इथं 105लाच गेला, 105च्या वरती गेला असतं तर मला पैसे द्यावे लागले असते, म्हणजे हे 3 रुपये मला मिळाले, म्हणजे मला 8 रुपये फायदा झालेला आहे, फक्त 5% अंडरलाईननी परफॉर्मन्स केलं तरीसुद्धा because of call selling. पण हा जर 110ला गेला तर मात्र मी काय म्हटलं होतं त्याला, त्यांनी राईट टू बाय विकत, मी 105ला तुला माल देईल, म्हणजे अर्थातच याच्यातला गॅप मला त्याला द्यायला लागेल, म्हणजे तो असेल 5 रुपये. मग बघा स्पॉट 100वरनं 110 गेला, म्हणजे मला 10 रुपये फायदा झाला. ठीक आहे, हे प्लस 10 रुपये झाले. मला 3 रुपये हे विकले होते ते मिळाले होते, म्हणजे इथं 3 रुपये मला मिळालेले आहेत. पण इथून इथपर्यंतचे 5 रुपये मला द्यायला लागणार आहेत. मग या सगळ्यांचं जर मॅथमॅटिक केलं तर मला 8 रुपयेचं प्रॉफिट होणार, प्लस असणार फक्त. हे कोणत्याही केसमध्ये कितीही वरती गेला, हा 150 जरी गेला तर मला 8च रुपये फायदा आहे, जागेवर राहिला तरी 8च रुपये फायदा आहे, 105 पर्यंत गेला तरी 8 रुपयेच फायदा आहे. Moral of the story, upside काय आहे, रिस्ट्रिक्टेड आहे. Same thing downside protected आहे. आता याला वाटतंय की बाबा मला आहे ना हे काही झंझट नको आहे, वरती काही जाणार नाही पण खाली जाण्याचं काही चान्स आहे. XYZ 100 rupees खाली गेला तर प्रचंड, हा किती पण जाऊ शकतो ना, त्याला काही मर्यादा नाही आहे. मग यांनी काय केलं की बाबा मी 95 रुपयाचं पुट बाय केला, म्हणजे फंड मॅनेजरनी पुट बाय केला, पुट बाय केला 2 रुपये प्रीमियमचा, म्हणजे 2 रुपये खिशातनं गेले त्याच्या. बघा, पण हा जरी 90ला जरी गेला ना खाली, 80ला जरी गेला ना खाली, तर हा पुट त्याचा सगळ्याचा सगळा लॉस रिकवर करून टाकेल. बरं, हा दोन्ही साईड खेळू शकतो, इकडं पण 105ला विकू शकतो, 3 रुपये इकडनं घेतले. ठराविक इंटरवलला मार्केट जागेवर जरी राहिलं, मार्केट खाली जरी गेलं तरी एक अर्निंग कंटिन्यू याला मिळू शकतं, कोणाला, फंड मॅनेजरला किंवा त्या फंडला मिळू शकतं. सो डाऊनसाईड प्रोटेक्टेड पुटनी किंवा याने होणार, किंवा हेजी करू शकतात, हे फ्युचरमध्ये जाऊन विकणार. मला वाटते खाली जाईल, भीती वाटते, तर फ्युचरमध्ये जाऊन काय करणार, विकणार. म्हणजे समजा फ्युचर असतं, याच्यामध्ये फ्युचरची प्राईस कशी निघते की टाईम व्हॅल्यू प्लस काही येणं देणं असेल ते, म्हणजे ज्याला म्हणूयात डिव्हिडंड वगैरे असेल तर ते मायनस होईल, आणि व्हॉलेटिलिटी थोडीफार, म्हणजे 100 रुपये असेल तर असं म्हणा की जेवढं काही इंटरेस्ट रेट असतो, इंटरेस्ट रेट तेवढं प्लस होणार. महिन्याचा इंटरेस्ट रेट समजा 12% आहे तर फ्युचरची प्राईस काय असणार, 12% वार्षिक इंटरेस्ट रेट आहे तर 1% ॲड होऊन म्हणजे याचे 101 रुपयाला फ्युचर असेल आणि स्पॉट 100 रुपयाला, मग हे इकडे विकून टाका, प्लस हे विकलंय, असं बरंचसं काही करणार. मॉरल ऑफ the story, हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, फार समजलं नाही तरी फार कन्क्लुजन डोकं लावत बसायचं नाही की याच्यामध्ये इन्शुरन्स असतात आणि फंड मॅनेजरकडे खूप सारे स्ट्रॅटजी आहेत ज्याचा वापर करून ते काय करणार आहेत, तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहे. याच्यामध्ये अजून एक येतं ज्याला असं म्हणतात की आर्बिट्राज. तर आर्बिट्राज ही काय भानगड आहे की आर्बिट्राज एका मार्केटमध्ये विकत घ्या, दुसऱ्या मार्केटमध्ये विकून टाका, on the spot profit book करून टाका. म्हणजे समजा BSE NSE हे दोन मार्केट आहेत, त्याच्यामध्ये समजा एखादा स्टॉक 101 रुपयाला चालला आहे BSEमध्ये आणि 102 रुपयाला चालला आहे NSEमध्ये, तर NSEमध्ये विकून टाकायचं, BSEमध्ये विकत घ्यायचा, सेटलमेंट होऊन जाईल, 1 रुपया मिळून जाईल. It's called arbitrage. हे फ्युचर ऑप्शनमध्ये जसं मी सांगितलं की इंटरेस्ट रेट ॲड असतो. समजा 1000 रुपयाचं एखादा स्टॉक आहे आणि इंटरेस्ट रेट 12% आहे तर साधारणपणे फ्युचरची जी व्हॅल्यू येईल ती 12 रुपये येईल, महिन्याचं जर काढलं तर साधारणपणे 12 रुपये येईल. 1012 रुपयाला हा ट्रेड करेल. महिनाभरासाठी घ्यायचा असेल तर हा सेल केला फ्युचर, हा बाय केला तर ऑन the spot जो प्रॉफिट आहे तो तुम्हाला 12 रुपये झालेला आहे. हाच प्रॉफिट मग कुठे का जाईना, मग सेल केलेला प्रॉफिट रिकवर करेल, बाय केलेला प्रॉफिट रिकवर जे काही याचा हा रिकवर करेल, याचा हा रिकवर. 12 रुपये हे ऑन the spot मिळाले, हे 1% आहे. जे काही इंटरेस्ट आहे तो आर्बिट्राज म्हणतात. आता याच्यावरती खूप छान फंड आणले ते SIFमध्ये. मला आहे ना याच्यामुळे असं वाटतं की बरं हे जे काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, हा व्हिडिओ पुढचा जो असणार जो छान जो काही मी तुम्हाला कन्सेप्ट सांगितला SIFमध्ये खूप छान फंड आणलेले आहेत काही AMCजनी. सो क्रुशल आहे पुढचा व्हिडिओ. आता लई लांब होत नाही, हा जरा कॉम्प्लिकेटेड होता, सोडून द्या समजलं नसेल तर. पुढचा व्हिडिओ मात्र फार क्रुशल राहील ज्या लोकांना सिक्युअर्डली पैसे गुंतवायचे आहेत, FD type of product म्हणजे ज्याची रिस्क फार कमी आहे आणि रिवॉर्ड खूप चांगलं आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. आणि जर तुम्हाला SIFमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर आपल्याकडे लायसन्स वगैरे सगळं काय आलेलं आहे, सो तुम्ही संपर्क करू शकता. बेस्ट SIF तुमच्यासाठी, तुमच्या गोलसाठी कोणता असू शकतो, त्याचे फीचर्स काय तुम्हाला सांगेल आणि जेणेकरून तुम्हाला तुमचा इन्व्हेस्टमेंट निर्णय घ्यायला खूप चांगली मदत होऊ शकेल. तर डेफिनेटली खाली दिलेल्या फॉर्मवरती स्वतःची इन्फॉर्मेशन भरा, माझी टीम कनेक्ट करेल. मित्रांनो, मी असं म्हणेल की फार मोठं रिव्होल्युशन किंवा फार मोठी क्रांती इन्व्हेस्टिंग सेगमेंटमध्ये मिडल क्लास और लोअर मिडल क्लास लोकांसाठी ही सेबीने आणलेली आहे असं मला वाटतंय सध्या तरी, आणि तसंच होईल असं पण अपेक्षित आहे. खूप साऱ्या एक्सपर्टशी बोलल्यानंतर ते लक्षात येतं आहे. सो तुम्हालाही SIFमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं तर खाली काय करा, फॉर्म भरा, भेटूयात समोरासमोर. धन्यवाद.